नमस्कार मंडळी, मी अंकुश गराटे. मी अंकुश गराटे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मी आज चाललो आहे विरार चंदनसार येथे. के पी एल आहे, म्हणजेच कुलेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिले. कुलेवाडी ग्रामविकास संस्था संलग्न सोमेश्वर क्रिकेट मंडळ आयोजित के पी एल. पहिल्यांदाच कुलेवाडी प्रीमियर लीग ही मुंबई येथे के पी एल पर्व पहिले हे आयोजित करते आणि त्या के पी एलला चाललो आहे. विरार चंदनसारे या मैदानामध्ये आमचं आगमन झालं आहे. तसेच आपल्या कुलेवाडी ग्रामविकास संस्था तसेच सोमेश्वर क्रिकेट मंडळाचे खेळाडू अत्यंत उत्सुक आहेत के पी एल खेळण्यासाठी. आपले क्रिकेटप्रेमी केव्हा एकदा क्रिकेट चालू होतं आहे, ही आपली स्पर्धा चालू होते याची आतुरतेनं वाट पाहत होते. आपले असे दिग्गज खेळाडू वगैरे या मैदानात हजर आहेत आणि ही स्पर्धा सर्वांसाठीच म्हणजेच वयस्कर लोकांसाठी पण चांगल्या प्रकारे आपण इथे आनंद लुटणार आहोत या स्पर्धेचा. तर खूप खूप शुभेच्छा आपल्या कुलेवाडी ग्र ग्रामविकास संस्था संलग्न सोमेश्वर क्रिकेट मंडळ.
युवा
क्रिकेट प्रेमींनी खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे आपल्या के पी एलचं पर्व पहिले दोन हजार पंचवीस.
यांचं.
अशीच पुढे आयोजन होत राहावी कुलेवाडी प्रीमियर लीगची. या कुलेवाडी प्रीमियर लीगमध्ये पाच टीम होत्या. Vikas eleven, Dinesh eleven, team Dhadakebaz, Someshwar eleven आणि श्रीजा इलेवन अशा पाच संघमालक होते आणि त्या संघमालकांच्या पाच टीम होत्या.
अरे तुझी पहिली आहे काय? सर्व आपापले प्लेअर एकत्र करून घ्यायचे आहेत.
दोन हजार पंचवीस पर्व पहिले या लीग मध्ये वाडीतील सर्व क्रिकेट रसिकांचे सहर्ष स्वागत. आता आपण या शुभ कार्याची सुरुवात आपण आपले आराध्य दैवत श्रीगणेशाच्या प्रतिमेला हार अर्पण करून आणि दीप या लीगच्या शुभारंभाची आपण दीप प्रज्वलनाने सुरुवात करतोय. मी विनंती करतो की अनिल गुळे दीप प्रज्वलन करावं. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपल्या शुभारंभाचं स्वागत करायचं आहे. विठ्ठल गोळे.
मोरया.
बजरंगबली माते की सोमेश्वर महाराज की
जय. जय.
दीप प्रज्वलन झालं आहे, तिथे येऊन आशीर्वाद घेऊन पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील मुसलोंडी गाव या गावातील कुळेवाडी घेऊन येत आहे क्रिकेटचा थरार.
संघ मालक
प्रतिवर्षाप्रमाणे मानाची भव्य दिव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा कुळेवाडी ग्रामविकास संस्था नोंदणीकृत संलग्न सोमेश्वर क्रिकेट मंडळ आयोजित अतिशय दर्जेदार आयोजन, रोमांचक सामना आणि हा अंतिम चेंडूवर सीमापार षटकार.
संघ मालकाने लवकरात लवकर ते उपस्थित राहावे, जेणेकरून पुढचे आपले कार्यक्रम आहेत ते सुरुवात ते करता येतील. आता लवकरात लवकर संघ मालकांनी वाढवून आपला क्रिकेटचा जो उत्साह द्विगुणित कर.
तरुणाईच्या स्वप्नाची पूर्ती पहिल्या पायरीची, तरुणाईच्या स्वप्नाची पूर्ती पहिल्या पायरीची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
टेनिस क्रिकेट स्पर्धेतून संधी ही खेळाडू चमकण्या. सोमेश्वर क्रिकेट मंडळ व्यासपीठ सितारे घडविना, करून आयोजन दरवर्षी ख्याती उजळली गावाची. करून आयोजन दरवर्षी ख्याती उजळली गावाची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. गुहागर तालुक्यात बोलबाला मुसलोंडी प्रीमियर लीगचा. कुळेवाडी ग्राम विकास संस्थेच्या आयोजनाचा भव्य दिव्य अशी संधी नाव रोशन करण्याची. भव्य दिव्य अशी संधी नाव रोशन करण्याची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. पंचवीस वर्ष यशाची, आयोजन नियोजनाची,
पहिलं षटक संपून धावसंख्या होत आहे चार.
भक्कम साथ आहे मोलाची कुळेवाडी महिला मंडळाची.
अडतीस धावांची त्याची अजूनही गरज आहे.
दिनेश दादानी मशाल दिली स्थापना करून संस्थेची.
पंचांकडून
दिनेश दादानी मशाल दिली स्थापना करून संस्थेची.
सुरेख असं इथे गोलंदाजी प्रदर्शन तसेच फलंदाजी प्रदर्शन. फ्री हिट असणार आहे का? फ्री हिट
स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
हिट आहे आणि फ्री हिटची सूचना येते पंचांकडून.
स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
अतिशय सुरेख असं गोलंदाजी मला इथे एक धाव घेतलेली आहे.
स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
धावसंख्या दोन धाव.
तरुणाईच्या स्वप्नाची पूर्ती पहिल्या पायरीची.
शेवटचं षटक
तरुणाईच्या स्वप्नाची पूर्ती पहिल्या पायरीची.
आणि इथे सुरेख असं गोलंदाजी प्रदर्शन तसेच
स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
एक धाव सुरेख असं गोलंदाजी प्रदर्शन चेंडू
स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची. स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
बॅट लवकरात लवकर स्टेडी करायचे पंचांकडून अंतिम.
स्पर्धा गाजते या धून वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची स्पर्धा गाजते या धुन वाजते या मुसलोंडी कुळेवाडी प्रीमियरची.
गाडीवरती लागलेला चेंडू आणि लागलेले नुकसान या संघ तो मारणाऱ्या फलंदाजासहित.
आतापर्यंत सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजीचा
खेळतात ते दुसरी आता एक जिंकले, दुसरी चालू
संख्या चोवीस. दोन पूर्णांक दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या चोवीस. बाराच्या सरासरीने धावा कुटण्यात आल्या आहेत.
बिनबाद चोवीस. दोन षटक संपूर्ण झालेलं आहे.
कबड्डी
डीजे तिसरं षटक घेऊन येत आहेत आदर्श गोताड कांचन. दोन षटक पूर्ण झाले. संघाची धावसंख्या चोवीस, बिनबाद चोवीस. लवकर चालू करा डीजे.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. क्रिकेट मंडळ मार्फत आपण हे आयोजित केलं होतं कुळेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिला, ते एकदम आपण यशस्वी प्रमाणे पार पडलो आहे. आता मी आपला बक्षीस समारंभ चालू करण्याच्या अगोदर मान मान्यवरांना मी उपस्थित राहण्याची रिक्वेस्ट करतो.
हॅलो हॅलो, जय नारायण राठोड काका, विनंती करतो की त्यांनी कृपया आपले अध्यक्ष सुधाकर कुलिये, माजी अध्यक्ष प्रमोद कुलिये, तसेच लक्ष्मण कुलिये, तसेच आपले क्रिकेटचे संस्थापक दिनेश कुले यांनाही विनंती करतो. तसेच अ, अशोक काका, अशोक कुले, शांताराम गराटे, तसेच अ, विठ्ठल कुले आणि संजय कुले. आपल्या मंडळाचे सेक्रेटरी सुजय कुले, तसेच क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष महेश कुले यांनाही विनंती करतो. धन्यवाद. आपल्या जो बक्षीस वितरणाचा जो
तसंच मुंबईमध्ये पण ही गोष्ट पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे असे सिनियर लोकांकडून मी कुठेतरी रिव्ह्यू मिळवलेत ऍक्च्युली, की प्रत्येकाची इच्छा आहे कुठे त्याच्यानंतर गोष्टीसाठी, पण हे सतत चालू ठेवावं ही मंडळाला किंवा त्या टीमला विनंती आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय, तुमचं कौतुक करण्यासाठी माझ्याकडे शब्द आज कमी आहे.
आज जो कुळेवाडी ग्राम विकास संस्था, सोमेश्वर क्रिकेट मंडळ मर्यादित संलग्न आणि आजचा जो प्रोग्राम हा जो आहे, जो आयोजन केलेला आहे ते खरोखर उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्या टीमचे, सगळ्या मालकांचे आणि सगळ्या खेळाडूंचे आणि वाडीतील सगळे इथे करून मंडळीचे आभार मानतो.
कुळेवाडी विकास मंडळ संलग्न सोमेश्वर क्रिकेट मंडळ आयोजित कुळेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिले या निमित्ताने आज जे क्रिकेटचे सामने आपण आज या इथे पा पार पाडलेत, या सामन्यांमध्ये आयोज आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचे तसेच आपल्या मंडळाचे मी
पहिल्या सगळ्यांचा पहिल्या सगळ्या खेळाडूंचा पहिला मनापासून सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांचा आभार मानतो. कारण की असं हे पर्व आयोजित करण्यामागे मी मुंबई या ठिकाणी हे पहिलंच पर्व आपण आयोजित केलं आहे आणि एक सु एक चांगल्यारीत्या हे पार पडलं पण आहे. तसंच आपल्या सगळ्यांचे, थोरांचे आणि मुलांचे सगळ्यांचे याला हातभार लागले आहेत आणि खरंच या समितीचे आणि सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी सुंदररित्या हे आयोजित केलं आहे, खाण्यापासून ते सगळं आणण्यापर्यंत. आणि असंच हे पर्व पुढे, हे पर्वाचे फक्त अंक बदलले पाहिजे, एक दोन तीन चार, बाकी ही सगळं आयोजन अशा प्रकारे चांगल्या प्रकारे व्हावं अशी मी सदिच्छा बाळगून मी दोन शब्द आपले संपवतो.
तरी मित्रांनो, ही केपीएल लीग यशस्वी करण्यासाठी सर्वप्रथम सर्व संघ मालक यांनी आपलं एक मोलाचं योगदान दिलंय. समोरून येऊन त्यांनी आपला संघ संघ एक विकत घेतला.
पाच मॅच एकशे अठ्ठेचाळीस रन, वन फोर्टी एट.
चक्कीवाले चक्कीवाले.
तर मित्रांनो, बेस्ट बॅट्समॅन म्हणून दाखवलाय.
आहे असं मला वाटतंय की की हे जी स्पर्धा ज्यांनी आयोजित केलेली आहे ती अशीच पुढे चालू ठेवावी, जेणेकरून आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत त्यांचा आनंद आम्हाला घेता येईल. की असा आनंद की आम्ही त्याचा आनंद घेताना आम्हाला की क्रिकेटर, बॉलर, बॅट्समन, बॉल किंवा फलंदाज हे काही असतील त्याचा आनंद मी घेत असतो आणि मला खरं.
तर सर्वेश यांनी आपल्या बॅटिंग मधून खूपच एक इथे दणका दिलाय पूर्ण केपीएल टीमला, केपीएल लीगला. तर तुमचा इकडचा एक्सपिरियन्स कसा होता तो जरासा थोडक्यात शब्दात आपल्याला मांडव.
नाही, मस्त वाटलं खेळून. आज थोडा बॉल दिसत होता बरोबर, त्यामुळे ठीक वाटलं, मजा आली थोडी.
कोणती कोणती टीम अशी तुम्हाला एकदम टफ वाटली या पूर्ण लीग मध्ये?
नाही, टफ तर नव्हती, कारण अं, माझी ज्या पद्धतीने बॅट बॅटला बॉल लागत होता ना, तर समोर कोण पण असला तरी फरक नसता पडला, किती पण असलं तरी.
आणि ह्या इथे सर्व आयोजन केलेलं आहे, त्याचं कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे सर्व क्रिकेट प्रेमी आलेले इकडे?
नाही, मजा आली खेळायला. बॅटिंग जरा करून थोडी बॉल बॉल लागत होता, त्यामुळं काय आयोजन एक नंबर होतं, आम्हीच केलं होतं ते.
आणि तुमचा हा जो फायनल पर्यंत पोहोचलात आणि तुमच्या समोर जी विकास इलेव्हन ही टीम आली होती त्याच्यामध्ये तुम्ही थोडासा परफॉर्मन्स तुमचा दाखवू शकला नाही, तर या ज्या ज्या बॉलिंगमध्ये तुम्ही आउट झालात ती म्हणजे काय, म्हणजे बॉलिंगची थोडा एक्सपिरियन्स सांगा, म्हणजे तुम्हाला काय वाटलं असं त्या
बॉलिंग ॲक्च्युली खरं सांगायचं तर बॉलिंग असं काय नव्हतं, कुठली पण टीम असली समोर आज तरी. पण मला वाटलं होतं की मी जर कटपट खेळलो असतो किंवा जर तसं खेळलो असतो ना, तर मी तसं तसं पण आवडत झालं असतं. तर माझा गेम होता की तो मी मारूनच खेळणार होतो तसं पण बघायला गेलं तर, पण बॅटला त्या पद्धतीने बॉल लागत होता ना, त्यामुळे मी मारूनच जिंकलो असतो.
मी दोन शब्द त्यामुळे आमच्या
खूप छान असा एक्सपिरियन्स होता. तर विकास कुळे, आम्ही आज आम्हाला समजलं होतं की आज विकास येणार नव्हता, कुठेतरी बाहेर जाणार होता, पण तो इथे आला. तर तुला कसं वाटलं की इथे येऊन तुने हे जी आपली टीम भरवली होती त्यात तुने खेळलास आणि इथपर्यंत फायनल पर्यंत पोहोचलास आणि विजय झाला, तर हा प्रवास तुला कसा वाटला?
नाही, इकडे मी येणार नव्हतं असं नव्हतं, मला इकडे यायचंच होतं. पण कसं आहे, आपले दुसरे पण आमिषच असतात, तिकडे मी सॅक्रिफायसेस केला आणि सगळ्यात जास्त मी प्राधान्य इकडे येण्यासाठी दिलं आणि त्याचं फळ मला वाटतं आज आम्हाला भेटलेलं आहे इकडे आल्यानंतर.
तर तुम्ही लीगची पहिली मॅच हारलात होतात आणि त्यानंतर तुम्ही सलग सर्व मॅच जिंकत गेलात, तर मग तुम्ही नंतर काय असं मोटिवेशन दिलं तुमच्या टीमला की तुम्ही एकही मॅच नंतर हारलात नाही?
हॅलो, आमची टीम मला वाटतं पहिल्या चेंडूपासूनच मोटिवेटेड होती. फक्त थोडीसं कॉर्डिनेशन कमी असल्यामुळे अ, पहिली मॅच आम्ही गमावली, पण त्यानंतर आमच्या चुका आम्हाला समजल्या, आम्ही कुठे कमी पडलो आणि त्या आम्ही सुधारलो आणि सगळ्या मॅचेस आम्ही जिंकलो. जर आम्ही प- पहिल्या मॅचमध्ये जरी ती चुकी केली नसती तर तीही मॅच आम्ही नक्कीच जिंकलो असतो.
जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. आणि खरंच खूप उत्कृष्ट असं त्यांनी आपली बॅटिंग आणि थांबा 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 थांबा.
हा तुम्हाला तो काय करतो?